आने वाले कुछ ही महीनों में रियासत महाराष्ट्र के असम्बली इंतखाबात का ऐलान हो सकता है। इसी के चलते ख्वाहिशमंद उम्मीदवार मैदान में नज़र आने लगे हैं। इसी ज़िमन में नांदेड़ शहर के मारूफ समाजी कारकुन व साबिक़ा कारपोरेटर मोहतरमा संगीता पाटील डक ने कुछ रोज़ पहले कांग्रेस पार्टी के रियासती सदर नाना पटोले से मुलाकात की और नांदेड़ शुमाल से इंतखाबात में हिस्सा लेने की ख्वाहिश ज़ाहिर की।
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आता उतरत आहोत आणि त्या तयारीच्या संदर्भामध्ये आपणा सर्वांशी चर्चा करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद बोलवलेली होती. काँग्रेस पक्षाकडून आम्ही उमेदवारी मागितलेली आहे आणि उमेदवारी मिळणार अशी आम्हाला शाश्वती आहे.
ताई
उत्तरमधून आपण निवडणूक लढवित आहेत, महिला म्हणून आपल्याला काही अडचण येणार आहेत का पुढे?
महिला म्हणून अडचणी येण्याचा प्रश्नच नाही, कारण मी मागच्या 25 वर्षापासून राजकारणामध्ये आहे आणि महिला म्हणून जी काही माझ्यावर जिम्मेदारी असेल, मी नगरसेवक होते, पंचायत समितीचं सभापतीपद भूषवलेले आहे आणि एक महिला म्हणूनच ते पद मी सक्षमपणे
भरपूर.
पार पाडलेलं आहे. त्याच्यामुळे महिला म्हणून कुठं अडचण येईल असं मला वाटत नाही.
ताई ताई, आपण आता जे सध्या विद्यमान जे आमदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की उत्तरमध्ये आम्ही कोणतंही काम शिल्लक ठेवलं नाही आणि कोटी रुपये आम्ही निधी आणलेला आहे. तर आपण ह्या उत्तर मतदारसंघात आपण फिरत आहेत, याचा अनुभव काय आहे आणि कुठं कुठं काय तुम्हाला वाटलं याची गरज आहे शेतकऱ्याचा विषय?
उत्तर मतदारसंघामध्ये आता मी मागच्या 2 महिन्यापासून फिरत आहे, त्यामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न असतील, आता जे आमदार आपल्याला सांगत आहे की मी एवढा विकास केला तेवढा विकास केला, पण अक्षरशः गावामध्ये गेल्याच्या नंतर किंवा इकडे फिरताना उत्तरमध्ये लोकांच्या खूप अडचणी आहेत आणि उलट ते आमदाराच्या विरोधामध्येच आम्हाला कामं सांगत आहेत. विकास केला हा आता मला माहीत नाही कुठे विकास झाला तो, आता आमदार सांगत असतील तर विकास झाला असेल, पण प्रत्यक्षामध्ये विकास कुठे आहे, कागदावरच आहे.
मग आपण काय करणार आहे? जेव्हा आपण उमेदवारी मिळाली किंवा अपक्ष आपण थांबले तर आल्यानंतर आपला काय अजेंडा?
आल्याच्यानंतर, निवडून आल्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी पहिलं काम राहणार आहे. आज आपण पाहता पावसाळ्याचे दिवस आहेत, अजूनही पाऊस झाला नाही, शेतकरी आज चिंताग्रस्त आहे. जरी नैसर्गिक आपत्ती असली तरी आज बियाण्याचा प्रश्न आहे, खताचा प्रश्न आहे आणि हे झाल्याच्यानंतरसुद्धा, पेरणी झाल्याच्यानंतरसुद्धा जे उत्पादन येतं त्या मालाला भाव मिळत नाही शेतकऱ्यांच्या. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं? आणि शासनसुद्धा शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देत नाही. जे सोयाबीन 2004ला 4000च होतं, आज ते 2024मध्ये 4000 आहे आणि खताच्या किमती जर आपण पाहिल्या असतील तर त्या चौपट वाढलेल्या आहेत. त्यामुळे ह्या बाबतीमध्ये मी नक्कीच काम करणार आहे.
प्रतिसाद कसा भेटत आहे? तुम्ही फिरत आहे उत्तर भागात.
खूप चांगला प्रतिसाद आहे.
प्रत्येक ठिकाणी जे ग्रामीण भागात तर मी पूर्वी काम केलेलं आहे. सभापती असताना मी पंचायत समिती नांदेडचं सभापतीपद भूषवलेलं आहे आणि त्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये जाण्याचा मला योग आलेला आहे आणि तेव्हा केलेल्या कामाची पावती म्हणून आज लोक खूप चांगला प्रतिसाद देत आहेत आणि लोकांमध्ये वातावरण म्हणजे आनंदाचं आहे की तुम्ही हा निर्णय अगोदरच घ्यायला पाहिजे होत्या, आत्ता हा निर्णय घेतला, आपलं स्वागत आहे, असं लोकांचं म्हणणं आहे.
उत्तरच्या मतदारांना काय?